संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेले आमच्या kagallive या चॅनलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलच्या अपघातात इचलकरंजीची महिला ठार. ओव्हरटेक करीत असताना झालेल्या अपघातात इचलकरंजी येथील महिला जागीच ठार झाली. सारिका उत्तम संकपाळ, वय वर्षे 40, राहणार जवाहर नगर, विघ्नहर्ता गणेश मंदिराजवळ, इचलकरंजी असे ठार झालेल्या महिलेचे नाव आहे. ट्रकला धडकून हा अपघात सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास कागल निढोरी मार्गावरील आवटे मळ्याजवळ पिंपळगाव खुर्द येथे घडला. अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. कागल पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार उत्तम संकपाळ व सारिका संकपाळ हे पती पत्नी आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 09 ES 1909 वरून इचलकरंजी येथून कसबा वाळवे, तालुका राधानगरी या गावी घरगुती कार्यक्रमासाठी जात होते. कागल निढोरी मार्गावरून निढोरीकडे ट्रक क्रमांक TN 69 BD 9732 हा भरधाव वेगाने, निष्काळजीपणे, अविचाराने जात होता. पिंपळगाव खुर्द येथील आवटे मळ्याजवळ आला असता दुसऱ्या वाहनास तो ओव्हरटेक करीत होता. दरम्यान मोटरसायकलस्वार हा सुद्धा वेगात ट्रकला ओव्हरटेक करीत होता. यावेळी मोटरसायकलची ट्रकला पाठीमागून जोराची धडक बसली. मोटरसायकलीवर मागे बसलेली सारिका उत्तम संकपाळ ही ट्रकच्या मागील चाकात जाऊन पडली व ती चिरडली गेली. जागीच ठार झाली. ट्रकचालक सबरीसन सकी वेल, राहणार पालकोडा, तामिळनाडू यास कागल पोलिसांनी ट्रकसह ताब्यात घेतले आहे. कागल पोलीस ठाण्याचे हवालदार अरुण आपके हे पुढील तपास करीत आहेत.